आठ दहा हजाराच्या पुढे तुम्ही नक्कीच दिलेला आहे, टप्पा पार केला.
पुढे होय होय दहा हजाराचा टप्पा दहा हजाराचा टप्पा आम्ही केव्हाच पार केलाय.
अगदी.
आणि मग हे सगळं प्रसूती आणि स्त्रीरोग याविषयी भरपूर काम आम्ही करत आतापर्यंत पुढे आलो.
पण हे वैद्यकीय करत असताना शैक्षणिक क्षेत्रात पण चाकणमध्ये तुम्ही बरचसं काम केलंय. इव्हन आपले सर अविनाश Argade यांनी पण बऱ्यापैकी त्याच्यामध्ये सामाजिक कार्य असेल, शैक्षणिक मध्ये पण खूप योगदान दिलं.
होय,
तर त्याच्यामध्ये अजून तुम्ही काय काय वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम करत असता?
बरोबर. मला बरेच लोक हा प्रश्न विचारतात की तुम्ही डॉक्टर असून सुद्धा शिक्षण क्षेत्राशी संबंध काय तुमचा आणि तुम्ही कसं काय या याच्यामध्ये येता.
<laughs> शैक्षणिक का? बरोबर.
तर पुन्हा हा सगळा जो काही मोटिव्ह आहे किंवा हे सगळं जे काही प्रेरणा आहे ती पुन्हा ज्ञानप्रबोधिनीशी जाऊन जुळते. आणि तिथे असतानाच शिक्षणात काही ना काही प्रयोग करावेत अशी खुमखुमी होती म्हणूयात आपण. आणि सुदैवाने असं झालं की चाकण शिक्षण मंडळ जे आहे की ज्याची स्थापना माझे वडील आणि शेतकरी संघटनेचे अध्यक्ष शरद जोशी साहेब, कैलासवासी शरद जोशी आणि मोतीलाल सांकला या तिघांनी चाकण शिक्षण मंडळाची सुरुवात एकोणीशे शहाऐंशी साली केली होती. तर त्याचं एक महाविद्यालय मागची अनेक वर्ष कार्यरत आहे. पण माझा जो थोडासा इंटरेस्ट त्याच्यामधला जो होता तो शालेय विद्यार्थ्यांसाठी काही ना काही काम करण्याचा होता. आणि म्हणून आम्ही साधारण दोन हजार पंधरा मध्ये नवोन्मेष विद्यालय या नावाची शाळा या चाकण शिक्षण मंडळाच्या अंतर्गत चालू केली की जिथे मुलांना मुक्त शिक्षण मिळेल, आनंददायी शिक्षण मिळेल. शिक्षणाचा जो काही आपण एक जो काही पठडीबाज अभ्यासक्रम असतो त्याच्या बाहेर जाऊन मुलं ऍक्च्युअली काही ना काही प्रॅक्टिकल वर्क करतील, खेळतील, बागडतील आणि छोट्या छोट्या गोष्टींमधनं आनंद घेत शिक्षण घेतील. अशा प्रकारचं एक अतिशय निसर्गरम्य असं स्वरूपाचं एक शाळा आम्ही तुम्ही जर कधी आला तर तुम्हाला <laughs> नक्कीच लक्षात येईल की निसर्ग आणि वर्ग याचा एक अतिशय चांगला संगम आम्हाला तिथे त्या ठिकाणी मिळतो.
हो, नाही मी बघितली. अगदी.
तर अशा एक प्रकारची शाळा आपण त्या ठिकाणी चालवावी असं मी ठरवलं. आणि त्या शाळेला जवळजवळ साडेसहाशे विद्यार्थी हे त्या शाळेत शिक्षण घेतात.
म्हणजे बराच बराच मोठा शैक्षणिक पण साधारण शैक्षणिक क्षेत्रातही बराच मोठा टप्पा गाठलाय असं म्हणता येईल.
होय, नक्कीच.
हे साधारण प्रसूतीगृह सुरू केल्यापासून अनेक स्त्रियांना वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही मदतही केली आहे.
होय होय
कारण मी जसं ऐकलंय, जेवढं मला माहिती आहे त्याप्रमाणे तर अगदी गरजू असतील तर कुठेही काहीही न अडवता तुम्ही त्यांना अगदी उदार होऊन तुम्ही मदतही
हो. म्हणजे आजही आमच्या हॉस्पिटलमध्ये ऍडव्हान्स पेमेंट घेतलं जात नाही.
घेत. आणि खूप महत्वाची गोष्ट आहे, कारण आता जे काही आपण वैद्यकीय क्षेत्रामध्ये बघतोय तिकडे हे फारच असं बघण्यास बघायलाच मिळत नाही.
होय.
पण हे करत असताना एखादा असा कायम लक्षात राहील असा एखादा अनुभव तुम्हाला आठवतो का?
बरेच सांगता येतील अनुभव तर दरवर्षी नक्की अनुभव तर तसे मी म्हणलं त्याप्रमाणे दर एक दोन महिन्यांनी आम्हाला अनुभव येतच असतो.
<laughs> पण त्यातला एक जो कायमच लक्षात राहू शकतो. येत असतात.
पण एक मला अगदी आठवतंय आणि ते त्या ठिकाणी म्हणजे ज्याला आपण म्हणूया की आपले सगळे स्किल्स वापरून सुद्धा कधी कधी आपण जे म्हणतो ना की परमेश्वराच्या हातामध्ये ह्या गोष्टी असतात किंवा काय, तर सगळ्या स्किल्सचा वापर झालाय. असे एक दोन अनुभव मला अगदी शंभर टक्के आठवतात. तर त्यातला एक किस्सा मी तुम्हाला एक वेळ घेऊन सांगतो.
येस, नक्की.
एक महिला जिला अगोदरची दोन मुलं होती आणि एक अगोदरची काही सिझेरियन वगैरे त्यांचं झालेलं होतं आणि अचानक त्यांना कळा सुरू झाल्या आणि एका दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये त्या ऍडमिट होत्या इथे जवळच्या एका हॉस्पिटलमध्ये, आणि ते सीझरच्या कळा सीझर अगोदरची दोन सीझर्स असताना अचानक कळा सुरू झाल्यामुळे ते सीझरचे टाके उसवले गेले आणि प्रचंड प्रमाणामध्ये ब्लिडिंग हे सुरू झालं. तिथल्या त्या डॉक्टरांनी सुद्धा तत्परतेने त्यांना उपचार करून त्यांना पुढे हलवण्यासाठी त्यांना अँब्युलन्स वगैरे बोलवली. त्या रुग्णांचे काही नातेवाईक माझे मित्र होते आणि त्यांनी मला अगदी रोडवरती बोलवलं आणि मी अक्षरशः नाईट ड्रेसमध्येच त्या रोडवरती त्या पेशंटला बघायला गेलो. सर्वसाधारणपणे आम्ही डॉक्टर लोक जर का केस आपल्या हाताबाहेरची असेल तर ती पुढं कुठल्या तरी मोठ्या सेंटरला पाठवून देण्याचा विचार आम्ही करतो. पण का कोणास ठाऊक त्या दिवशी माझ्या असं लक्षात आलं की त्या पेशंटला की ती इथून टोल नाक्यापर्यंत सुद्धा जाऊ शकणार नाही. आणि मग मी त्यांना सांगितलं की मी उपचार करीन पण ही पेशंट दगावणार आहे असंच तुम्ही गृहीत धरा.
बर.
आणि असं असताना मग त्यांनी त्याला होकार दिला की तुम्ही काय करायचं ते करा, आम्ही तुम्हाला काही याच्यामध्ये तुमच्यावरती पूर्ण विश्वास येतो. तर त्या पेशंटला आम्ही ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं. वीस मिनिटामध्ये त्यांची गर्भाशयाची पिशवी त्यावेळी काढायला लागली आणि ते बाळ तर थोडंसं पोटातच दगावलेलं होतंच, परंतु खूप एक साधारणपणे एक तासाभरानंतर ती पेशंट शुद्धीवर आली आणि त्या पेशंटचा जीव वाचला. हा एक खूप मोठा अनुभव त्यावेळेला आमच्या सगळ्या टीमला आणि मला सुद्धा असं वाटलं की आपण काहीतरी खरंच खूप मोठं हे केलं किंवा अदरवाईज ती पेशंट शंभर टक्के दगावली असती. आणि आजही ते सगळे जण जेव्हा मला भेटायला येतात.
तेव्हा.
<chuckles>